ओम सतनमोजी आदेश गुरुजी को आदेश, बड़े बाबा दादा गुरु चैतन्य सिद्ध सद्गुरु महायोगी मत्स्येंद्रनाथ साहब को आदेश, चैतन्य सिद्ध सद्गुरु शंभुज्योति गुरु गोरक्षनाथ बाबा को आदेश, नवनाथ चौऱ्याऐंशी सिद्धो को आदेश, अलख निरंजन आदेश. आपल्या घरामध्ये असलेले devghar म्हणजे घरातला सर्वात मुख्य पार्ट, जिथे आपण डेली पूजा करतो, देवतेला प्रार्थना करतो, देवतेकडनं आपल्याला काहीतरी मिळावे फलश्रुतीसाठी आपण तिथे अपेक्षा करत असतो. मग बऱ्याच ठिकाणी हा प्रश्न उद्भवतो की नक्की घराचं जे devghar आहे किंवा घरामध्ये जे स्थापित devta आहेत यांची नक्की दिशा कोणती किंवा ते कोठे असावेत, किंवा काही प्रश्न असे असतात की जागेअभावी आम्ही कुठेही devghar मांडलेलं आहे, यातनं वास्तुदोष निर्माण होतो का? बरं, वास्तुदोष निर्माण होत असेल तर मग याला उपाय कोणता करावा? अशा या सर्व प्रश्नांवरती आजचा हा एपिसोड मी बनवलेला आहे, त्यामुळे प्रयत्न करा हा एपिसोड संपूर्णपणे पाहण्याचा. आता तुम्हाला इथे जो मॅप दिसत आहे याच्यामध्ये दिशा दाखवलेली आहेत, म्हणजे पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण. आता बरेच जण म्हणतील की हा दिशा आम्ही आमच्या घरामध्ये कसे चेक करायच्या? सिम्पल आहे, तुमच्याकडे जो मोबाईल असेल, मग भले तो ॲपल असेल किंवा अँड्रॉइड असेल, याच्यामधून तुम्ही तुमच्या ॲपल स्टोअरमधनं किंवा प्ले स्टोअरमधून तुम्ही कॉम्पस नावाचा ॲप डाउनलोड करा. म्हणजे हा दिशादर्शक ॲप आहे. याने काय होणार आहे, तुम्ही तो ॲप किंवा तुमचा मोबाईल हा जिथे ठेवाल तो तुम्हाला संपूर्णपणे दिशा दाखवेल की पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण यातली नक्की दिशा कोणती. शास्त्राप्रमाणे जर विचार केला तर ईशान कोण, ईशान्य दिशा ही देवतांच्या पूजेसाठी किंवा देवतांची खास करून मांडलेली आहे. वास्तुशास्त्राप्रमाणे ईशान कोण हा देवतांसाठी स्थापित करायला योग्य आहे हे शास्त्रामध्ये नमूद आहे आणि ते सत्यसुद्धा आहे. बरं, आता ईशान कोणच का, याच्यामागे रिझन काय? आम्हाला याच्यामध्ये एक कथा पाहायला मिळते जी आहे वास्तुपुरुषाची. वास्तुपुरुषाला जेव्हा देवी आणि देवतांनी एकत्रित येऊन जेव्हा पालते जमिनीवरती झोपवले त्यावेळेस या वास्तुदेवतेचं जे शिर होते म्हणजे मस्तिष्क जे होते ते ईशान्य दिशेकडे देवतांनी स्थापित केले, म्हणजे ईशान्यपासून सुरुवात केली. म्हणजे जे त्याचं मुख आहे ते आहे ईशान्येकडे. त्यामुळे ईशान्य जागा किंवा ईशान्य कोन हा स्वच्छ किंवा शुभता किंवा पवित्रतेचं प्रतीक हे मानले गेलेलं आहे. सर्वप्रथम आता हे क्लिअर करून घ्या की घरामध्ये जिथे ईशान कोन आहे हा तुम्ही सदैव स्वच्छ ठेवा. बरेच वेळा काय होतं की ईशान कोणमध्ये कुडा कचरा किंवा घरामध्ये का केरसुनी किंवा केराची टोपली किंवा ज्या नको असलेल्या अडगळीच्या वस्तू किंवा स्टोर रूम या ईशान कोणमध्ये पाहायला मिळतात. बऱ्याच ठिकाणी ईशान कोणमध्ये तर बाथरूम किंवा टॉयलेट पाहायला मिळते. मग याच्यापासून उत्पन्न होतो तो वास्तुदोष. कारण पहा, जर ईशान कोन देवी देवतांनी जर वास्तुपुरुषासाठी किंवा या दिशेसाठी खास करून बनवलं आहे की तिथे देवी देवतांची तुम्ही पूजा आराधना करावी. जर या ईशान कोणमध्ये जर आपण कचरा, केर किंवा स्टोरेज किंवा अडगळीच्या वस्तू किंवा बाथरूम, टॉयलेट अशी जागा तिथे जर नेमली असेल तर निश्चितपणे अशा घरांमध्ये प्रबळ वास्तुदोष होतो. याच्यातनं काय होते तर घरामध्ये सतत कटकटी, वादविवाद, भांडणतंटे, घरातले व्यक्तिरेखा एकत्र न येणे, थोडक्यामध्ये ती vastu त्या वास्तूमध्ये राहणाऱ्या लोकांना सद्गती प्राप्त होऊ देत नाही, याला वास्तुदोष हे मानल्या गेलेलं आहे. त्यामुळे ईशान कोन भले तिथे तुम्ही devghar जरी नसेल तर हा स्वच्छ ठेवण्याचा आवश्यकपणे प्रयत्न करा.
बरं, आता ईशान कोन म्हणजे कोणता भाग, तर पूर्व दिशा आणि उत्तर दिशा याच्या मिडल, याच्या मधला जो भाग आहे हा आहे ईशान कोन. सेकंड पार्ट येतो की समजा आम्ही नवीन devghar आणले तर हे नक्की कुठल्या जागी स्थापित करावे. ईशान कोनबद्दल तुम्ही समजून घेतलं. सेकंड पॉईंट हा सुद्धा प्रयत्न करा की नवीन devghar स्थापित करत असताना किंवा जिथे तुमचं devghar असेल तिथे devghar हे कधीही बाथरूम किंवा टॉयलेटच्या वरती किंवा बरोबर त्याच्या खालती हे कधीही नसावे. यामुळे सुद्धा वास्तूमध्ये प्रबळ वास्तुदोष हा निर्माण होतो. याचबरोबर ज्या ठिकाणी तुमचं न्हाणी आहे, टॉयलेट बाथरूम आहे, याचा दरवाजा आणि तुमच्या देवघराचा दरवाजा हा कधीही समोरासमोर नसू नये. जर हा समोरासमोर असेल तरीसुद्धा प्रबळ वास्तुदोष अशा या वास्तूंमध्ये निर्माण होतो. मग याला उपाय काय, तर जिथे तुमचं बाथरूम असेल किंवा जिथे बाथरूम आणि devghar यांचे दरवाजे समोरासमोर येत असेल तर कोणत्याही एका दरवाजाच्या वरती तुम्ही पडदा स्थापित करा किंवा पडदा लावून टाका, जेणेकरून जी एर एनर्जी राहते एकमेकांकडे येना येणारी जाणारी ही त्याच्यामधनं प्रवाहित होत नाही, त्याला अडथळा निर्माण करणे हे महत्त्वाचं कार्य याच्यामध्ये संपादित होते. त्यामुळे टॉयलेटच्या बाहेर किंवा ज्या ठिकाणी तुमचं सपोज समोरासमोर दरवाजा येत असेल तर बाथरूमच्या बाहेर किंवा तुम्ही देवघराच्या बाहेर पडदा हा स्थापित अवश्यपणे करा, जेणेकरून वास्तूमध्ये उत्पन्न होणारे दोष हे ते लागू होत नाहीत. काही व्यक्ती नवीन devghar घेतात किंवा जुने झाले तर ते नवीन बनवतात. अशा वेळी devghar जे राहते या देवघराचा दरवाजा किंवा देवघराला असलेली खिडकी ही कधीही लोखंडाची नसावी. शास्त्राप्रमाणे devghar हे तुम्ही लाकडी बनवू शकता किंवा त्याला जर दरवाजा असेल, खिडकी असेल तर ती पी ओ पीची सुद्धा करू शकता, परंतु त्याला लोखंड हे खऱ्या अर्थी नसावे. लोखंडयुक्त असलेलं devghar, त्याचा दरवाजा, त्याची खिडकी हे दोष निर्माण करणारे आहे असं सुद्धा vastushastra सांगते. यानंतर आणखीन एक महत्त्वाचा प्रश्न वारंवार विचारण्यात येतो की गुरुजी आमचं मुख पूजा करताना नक्की कुठे असावे? पहा, ज्या ठिकाणी तुम्ही पूजा करत असाल, घरामध्ये पूजा करत असाल तर तुमचं मुख हे सदैव पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे असायला हवं. म्हणजे तुम्ही पूजा करताना जर तुमचं मुख हे पूर्व दिशेकडे असेल तर devta यांचं मुख पश्चिम दिशेकडे राहील, म्हणजे तुम्ही पूर्वेकडे पाहून पूजा कराल. आणि ज्यावेळेस तुमचं मुख हे उत्तर दिशेकडे असेल तर देवतांचं मुख हे दक्षिणेकडे असेल. या अनुषंगाने तुम्ही तुमच्या घरामध्ये पूजा करू शकता. खऱ्या अर्थी जर पाहिलं तर दक्षिण दिशा सुद्धा विशेष फलदायी मानल्या गेलेली नाही देवतांचं मुख दक्षिणेकडे करण्यासाठी सुद्धा, परंतु दक्षिण दिशेकडे जे शक्तियुत devta किंवा ज्यांना आम्ही म्हणू शक्तिप्रिय devta ज्यांना संबोधलं गेलेलं आहे, ज्याच्यामध्ये विशेषतः माता काली असेल किंवा ज्याला आम्ही बजरंगबली म्हणूयात, या देवतांची स्थापना दक्षिणाभिमुख केलेली ही शुभ मानले गेलेली आहे. त्यामुळे अनेक ठिकाणी तुम्ही हे सुद्धा पाहिलेले असेल की दक्षिणमुखी मारुती अनेक ठिकाणी प्रसिद्ध सुद्धा आहे. तर हे त्याचं कुठेतरी देवता आहे, परंतु तुम्ही तुमचं मुख उत्तर किंवा पूर्व या दिशेकडे तोंड करून पूजा अवश्यपणे करू शकता.
दक्षिण दिशेकडे तोंड करून केली जाणारी पूजा याच्यामुळे यमदेवता आणि राहू केतू हे प्रसन्न होतात, हे सुद्धा तितकंच सत्य आहे. त्यामुळे तुम्ही पाहिलं असेल जे काही विशेष तंत्रप्रयोग केले जातात किंवा अशा काही क्रिया केल्या जातात ते दक्षिणेकडे तोंड करून केले जातात. त्यामुळे ही दिशा फारशी काही प्रभावी सात्विक पूजेसाठी मानली गेलेली नाही. त्यामुळे प्रयत्न करा, ज्या अनुषंगाने मी उत्तर देण्याचा प्रयत्न केला तो फॉलो करण्याचा. बरं, आता याच्यामध्ये फायनल उपाय. समजा तुमचं घर छोटं असेल, जागेअभावी तुम्हाला devghar हे बेडरूममध्ये मांडावं लागत असेल किंवा स्वयंपाकघरामध्ये मांडावं लागत असेल, मग काय करावे? पहा, सर्वप्रथम हे गोष्ट समजून घ्या की स्वयंपाकघरामध्ये किंवा बेडरूममध्ये मांडलेले devghar हे विशेष फलदायी नसते किंवा याच्यामधनं वास्तुदोष उत्पन्न होतात का, तर होतात. मग याला उपाय काय आहे हे सुद्धा तितकंच जाणून घेणं महत्त्वाचं आहे. समजा तुमचे devghar हे तुमच्या स्वयंपाकघरामध्ये किंवा बेडरूममध्ये असेल तर प्रयत्न करा की तुमच्या ईशान कोन या ईशान्य कोणामध्ये गणपतीची स्थापना करण्याचा. गणपतीची मूर्ती किंवा गणपतीची प्रतिमा ही ईशान कोनच्या भिंतीवरती अवश्य स्थापित करा. त्याचबरोबर दक्षिण दिशा, ज्या ठिकाणी तुमची दक्षिणेची भिंत असेल त्या दक्षिणेच्या भिंतीवरती बजरंगबलीचं चित्र किंवा मूर्ती ही सुद्धा स्थापित करण्याचा अवश्य प्रयत्न करा. जो तुमचा देव्हारा असेल तो ॲज it is आहे तिथेच राहू द्यात, परंतु हे दोष तुमच्या वास्तूमधून बाहेर घालवण्यासाठी ईशान्य दिशेकडे तुम्हाला गणपतीचा फोटो किंवा मूर्ती स्थापित करून दक्षिण दिशेकडे मारुती रायाची मूर्ती किंवा फोटो हा स्थापित करायचा आहे. त्याचबरोबर ईशान कोनची जी जागा आहे ती सदैव स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करा. डेली तुमच्या रिच्युअलमध्ये, पूजेमध्ये, सायंकाळच्या प्रहरामध्ये ईशान कोणमध्ये असलेला गणपतीचा फोटो किंवा मूर्ती याला धूप, दीप, अगरबत्ती आणि खास करून दिवा लावून त्याला प्रस्थापित करण्याचा प्रयत्न किंवा त्याला धूप दीप ओवाळण्याचा प्रयत्न अवश्यपणे करावा. निश्चितपणे याच्यातून सघन असलेले जे काही दोष आहेत जे वास्तूपासून निर्माण होतात हे समूळ नष्ट होण्यासाठी मदत होते. त्याच अनुषंगाने येणाऱ्या पाच जुलैला बजरंग बाणची दीक्षा ही मी आयोजित केलेली आहे. दीक्षा ही ऑनलाईन पद्धतीने झूम या ॲपद्वारे तुम्ही घरामध्ये बसून बजरंग बाण हे शिकू शकता. एक तासाच्या या दीक्षेच्या कार्यक्रमामध्ये आम्ही संपूर्णपणे बजरंग बाणचं विधान हे तुम्हाला समजावून सांगतो. तुमच्या वेळेप्रमाणे शुभ मुहूर्तामध्ये बजरंग बाणचं अनुष्ठान ज्यावेळेस तुमच्या घरामध्ये करता त्यावेळेस निश्चितपणे तुमच्यावरती केलेली कोणतीही करणी किंवा तंत्रक्रिया किंवा अघोरी क्रिया किंवा कोणत्याही पद्धतीचे जारण मारण उच्चाटन म्हणा किंवा वाईट प्रयोग म्हणा, जेवढे तुमच्यावरती तुमच्या परिवारावरती ज्या लोकांनी केलेले असतात, कोणते बंधन लावलेले असतात, भूत प्रेत पिशाचे घरामध्ये असतात, पित्र घरामध्ये असतात किंवा अशी कोणतीही पीडा जी तुम्हाला सतावत असते कोणी करून ठेवलेली असेल तर अशा सर्व क्रिया किंवा अशा सर्व तंत्र, अशा सर्व करणींचा काट हा बजरंग बाण हा अचूक उपाय मानला गेलेला आहे. येणाऱ्या पाच जुलैला जी बजरंग बाणची दीक्षा मी आयोजित केलेली आहे, रजिस्ट्रेशन याची ओपन आहे, त्यामुळे प्रयत्न करा जो स्क्रीनवरती नंबर दिसत आहे त्याच्यावरती कॉल करून तुमचं रजिस्ट्रेशन हे पूर्ण करण्याचा. त्यामुळे आजच्या भागामध्ये मी जे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला हा छोट्या स्वरूपामध्ये होता, परंतु निश्चितपणे कारगर आहे. कारण अनेक व्यक्तिरेखांना devghar, पूजा, पूजेकडे तोंड कुठे करावे असे प्रश्न हे भेडसावत असतात. त्या अनुषंगाने प्रयत्नांचं उत्तर मी छोट्या आणि सोप्या भाषेमध्ये देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि हो, चॅनेलवरती जर नवीन असाल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशा नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना सतनमो आदेश, गुरुजी को आदेश, अलख निरंजन आदेश.